लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजनांवरती गंडांतर येणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी बंद होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आर्थिक शिस्तीसाठी या योजनांना सरकार कात्री लावणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. तेव्हा लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजना बंद करून काटकसरीचा प्रयत्न केला जाणार आहे का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. नेमकं काय घडतंय बघूया त्या संदर्भातला सविस्तर रिपोर्ट. लाडकीसाठी इतर योजनांवर गंडांतर, आनंदाचा शिधा शिवभोजन थाळी बंद होणार, आर्थिक शिस्त लावण्यासाठी योजनांना कात्री. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याचा फायदा महायुतीला झाला. लाडक्या बहिणींमुळे महायुतीचं सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेवर आलं. त्यामुळे लाडकी बहीण योजना बंद होणार नसून त्यात वाढ करण्यात येणार असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलं. सध्या कोट्यवधी लाडक्या बहिणींना निधी देण्यासाठी सरकार महिन्याला 4000 कोटी रुपये खर्च करतंय. लाडकी बहीण योजनेचा तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी आता सरकार इतर योजनांना कात्री लावणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी योजना सरकार बंद करणार असल्याची माहिती मिळतेय.
राज्यातील गरीब जनतेचा सण गोड व्हावा यासाठी सरकारच्या वतीनं आनंदाचा शिधा हा 100 रुपयात दिला जात होता, परंतु आता ही योजना बंद करण्याचा विचार सरकार करत आहे. त्यामुळं राज्यातील लाखो गरीब कुटुंबांचा सण आता कसा साजरा होणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आनंदाचा शिधा योजना सरकारनं राज्यातील गरीब कुटुंबासाठी सुरू केली आहे. या योजनेतून गरीब लोकांना 100 रुपयात आनंदाचा शिधा देण्यात येतो. त्यात 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर तसंच 1 लिटर पाम तेल दिलं जातंय. राज्यातील गरीब आणि कष्टकरी लोकांना पोटभर आणि चांगलं जेवण मिळावं यासाठी 2020 साली सरकारनं शिवभोजन थाळी सुरू केली. 10 रुपयात गरिबांना पोटभर जेवण मिळावं यासाठी शिवभोजन थाळी योजना सुरू करण्यात आली. या शिवभोजन थाळीत 2 चपात्या, 1 वाटी भाजी, 1 वाटी भात आणि 1 वाटी वरण दिलं जातं.
राज्यातील गरीब जनतेला 10 रुपयात शिवभोजन थाळी ही मिळते, परंतु लाडक्या बहीण योजनेमुळे तिजोरीवर भार पडत आहे आणि त्यामुळं ही योजना ही बंद करण्याचा विचार सरकार करत आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी वर्षाकाठी राज्य सरकारवर जवळपास 50,000 कोटींचा बोजा येणार आहे. त्यामुळे इतर योजनांवर कात्री लावण्यात येणार आहे. धनंजय मुंडेंकडे असलेल्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागातील काही योजनांना कात्री लावली जाणार आहे. कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, Mumbai.